महाराष्ट्रातला महाराष्ट्राचा एक स्वाभिमानी राजकारणातली व्यक्ती साईचरणी काय प्रार्थना करणार? सध्या जे संकट महाराष्ट्रावर सुरू आहे ते दूर व्हावं, महाराष्ट्र गुलामगिरी मुक्त व्हावा, या- याच्यापेक्षा वेगळी मागणी आपण काय करू? महाराष्ट्रातला शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार यांना चांगले दिवस येण्यासाठी या राज्यामध्ये एक चांगलं सरकार यावं, बस.
सर, शिर्डी लोकसभेसाठी जर विचार केला तर ठाकरे गटाकडे इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
संख्या वाढतीये.
मोठी कसरत यावेळेस करावी, त्यात ही जागा काँग्रेसही मागणी करते. काय कसं याचं तिढा सुटेल?
बघा, शिवसेनेकडे ते तुम्ही ज्याला ठाकरे गट वगैरे म्हणता तसं का आम्ही मानत नाही. शिवसेना, एकनाथ शिंदे कुठे गेले होते शिवसेना स्थापन करायला? आ पंचावन्न वर्षापूर्वी एकनाथ शिंदेने शिवसेना स्थापन केली का? बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा एकनाथ शिंदे गोधडीमध्ये असतील का नसतील? शिवसेना ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरे. आपण म्हणता त्याप्रमाणे या मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढते, याचा अर्थ मूळ शिवसेनेकडे जी ताकद आहे ती काय आहे आणि जिंकण्याची क्षमता किती आहे सगळ्यांना माहिती आहे.
नगर नगर दक्षिणेत देखील
ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. नगर दक्षिण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे आणि अजून तरी त्या जागेसंदर्भात अदलाबदली संदर्भात काही चर्चा अद्याप झालेली नाही. पण शंकरराव गडाख हे त्या जागेसाठी एक प्रबळ आणि योग्य उमेदवार आहे.
साहेब, चार दिवसामध्ये साहेब, चार
वंचित बहु- आघाड़ी के लेकर जो तनातनी चल रही है महाविकास आघाड़ी में, कांग्रेस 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 अभी भी तैयार नहीं है तो खासदार।
आपको किस आपको किसने कहा तनातनी चल रही है? आपके पास गलत जानकारी है. शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस और कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी ये मिलकर महाविकास आघाड़ी बन गई है. वंचित बहुजन आघाड़ी हमारा हिस्सा है महाविकास आघाड़ी का.
साहेब, चार दिवसामध्ये चार दिवसामध्ये आमदार अपात्रतेचा निकाल लागणार आहे.
सर, महा महान महानंदच्या
काय वाटतंय सर, कसा निकाल लागेल?
असं आहे की तुमचे जे ज्याला ट्रायब्युनल म्हणून जी नेमणूक केलेली आहे सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांची, ते विधानसभेचे अध्यक्ष ज्यांच्यावर न्यायदानाची जबाबदारी आहे ते सोकॉल्ड न्यायमूर्ती मुख्यमंत्र्यांकडे काल गेले, बंद दारात चर्चा केली, न्यायमूर्तीच फुटताना दिसतो आहे. न्यायमूर्ती जर आरोपीकडे जाऊन चहा प्यायला लागले तर तुम्ही काय अपेक्षा करताय?
साहेब, महानंदाचे जे चेअरमन आहेत राजेश परजणे, त्यांचं म्हणणं आहे की खासदार संजय राऊतांनी समजून घ्यावं एनडीडीबी काय आहे.
सर महानंदच्या
ती राष्ट्रीय दूध विकास संस्था आहे आणि ती पुनर्जीवित करण्याचं काम जे आहे ते दूध संघाचं करत असते.
मग तुम्ही तुम्ही इतके वर्ष काय इथे काय डोक्यावरचे केस उपटत होता का?
त्यांनी माहिती
महानंदा किंवा महानंद ही महाराष्ट्राच्या दुग्ध विकास क्षेत्रातलं किंवा त्या दूध क्षेत्रातलं एक महत्त्वाची संस्था आहे, सरकारी संस्था आहे. तुम्हाला ती चालवता आली नाही म्हणून तुम्हाला त्या राष्ट्रीय संस्थेकडे देण्याची वेळ आली. पाच पाच सहा सहा महिने लोकांचे पगार नाही, उत्पादनं घटलेली आहेत, वितरण कमी झालेलं आहे. याला जबाबदार कोण? तुम्ही तुमच्या खाजग्या डेऱ्या व्यवस्थित चालवताय आणि सरकारची जी संस्था आहे ती तुम्ही चालवत नाही, कारण तुम्हाला सत्तावीस एकर जमीन जी आहे महानंदची मुंबईतली, त्याच्यावर काही लोकांचा डोळा आहे.
सर फडणवीस
माझं माझं ते मिस्टर परजणे यांच्याविषयी माझं काय टीका करण्याचं कारण नाही आहे, पण महानंद ही महाराष्ट्राची एक संस्था आहे सहकार क्षेत्रात, ती आमच्या राज्याच्या हातातच राहायला पाहिजे.
तुम्ही इकडे यावर का सुनील? नाही नाही नाही.
या राज्यातला उद्योग, प्रत्येक संस्था जर गुजरातकडे जायला लागली तर या महाराष्ट्राचं कसं होणार?
सर दोन हजार एकोणावीस ला कट्यार
सर, बिहार के शिक्षा मंत्री बिहार के शिक्षा मंत्री
ये बिहार की बात बिहार में करेंगे.
सर सर
सर पाठीत
चलिए,
शासन आपल्या दारी शासन आपल्या दारी जो कार्यक्रम आहे त्याची श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली.
कट्यार अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली.
त्यावर महसूल
अत्यंत योग्य आहे शासन आपल्या दारी आणि त्यानिमित्तानं होणारा वारेमाप खर्च हा या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
सर दोन हजार
मंत्र महसूल मंत्री म्हणतायत की लवासाची पहिले श्वेतपत्रिका काढावी लागेल.
हो, ते महसूल ते महसूल मंत्री आहे,
सर शेवटचा प्रश्न, दोन हजार एकोणावीस ला पाठीत कट्यार घुसली हे नाटक झालं, त्यामुळे आम्हाला दोन हजार बावीस ला नवीन नाटक करावं लागलं असं फडणवीस काल नाट्य संमेलनात म्हणाले.
या त्यांचं नाटक लवकरच पडत आहे. त्यांचं जे नाटक आहे, जे नवीन सुरू केलं आहे, ते लवकरच पडणार आहे, साप कोसळणार आहे.